हॅलो फ्रेंड्स, आपल्या सर्वांची आवडती मालिका lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या मंगळवार 6 जानेवारीच्या एपिसोडमध्ये एका नंतर एक भारी भारी क्यूट मोमेंट आले आहेत. म्हणजेच काव्या आणि जीवा आपापल्या नवरा बायकोसाठी जे काही करताय ते पाहून खूपच मजा येते, एवढं मात्र नक्की. मग आज नेमकं काय घडलंय? सगळ्यात आधी तर काव्याने पार्थला मनवण्यासाठी चक्क एक बोक्या नावाचं टेडी बेअर घरी मागवलं आणि या क्यूट टेडी बेअरबरोबर ती खूप खेळली आणि देशमुखांचा बोक्या देशमुखांचा बोक्या असं या टेडी बेअरला म्हणत तिने पार्थला चिडवलं आणि मग शेवटी पार्थने तिला उत्तर दिलं, तिला गुड नाईट बोलला. म्हणजेच पार्थ हा आता काव्याशी बोलू लागलाय. तर दुसरीकडे जीवाने ठरवलंय की आता तो चक्क 21 दिवस नंदिनीच्या घराबाहेर या डार्लिंग नावाच्या रिक्षामध्येच राहणार आणि त्याने सोशल मीडियावर आपलं नवीन यूट्यूब चॅनलसुद्धा सुरू केलंय आणि रोजची आपली जर्नी की तो नंदिनीला कसं मनवतोय याचा तो व्लॉग बनवणार आहे आणि रोज सोशल मीडियावर टाकणार आहे. त्याने लोकांची मदतसुद्धा मागितली आहे की तुम्ही मला सपोर्ट करा, मला माझ्या बायकोला मनवायचं आहे. म्हणजे एकूणच ही मालिका दिवसेंदिवस खूप इंटरेस्टिंग होत चालली आहे. मग हे सगळं घडलं तरी कसं आणि अजून काय काय मजा मस्ती आली हे सगळं जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. फ्रेंड्स, आजच्या एपिसोडच्या सुरुवातीलाच काव्या आणि घरातील सगळेजण देवाची आरती करत असतात. काव्या आणि पार्थ हे दोघे एकमेकांशेजारीच उभे असतात. आरती पूर्ण होते आणि मग काव्या एक एक करून सगळ्यांना आरती देत असते. सगळ्यात आधी ती मानिनीला आरती देते. मानिनी आरती घेते आणि मग काव्या पार्थकडे वळते आणि पार्थला आरती देऊ लागते. रम्या खूप चिडते की आता पार्थ काव्याच्या हातून आरती घेतो की काय, परंतु पार्थ हा आरती घेण्यासाठी हात पुढे करतच नाही. त्यामुळे काव्या ही काही हार मानत नाही आणि स्वतःच्याच हाताने पार्थला आरती देते. त्याच्या डोक्यावर हात ठेवते, माथ्यावर हात ठेवते आणि केसांवरून हात फिरवते. त्यामुळे मानिनीला खूप आनंद होतो. काव्या आणि पार्थ एकमेकांकडेच पाहत असतात. काव्या ही त्याच्याकडे खूपच प्रेमळ नजरेने पाहत असते, पण हे सगळं पाहून रम्याला खूप राग येतो आणि रम्या चक्क काव्याला जोरात धक्का देते, तिला पार्थपासून दूर ढकलते. त्यामुळे पार्थ, मानिनी, काव्या यांना मोठा धक्काच बसतो. मानिनी रम्यावर जोरात ओरडते, रम्या हे काय करतेस तू? पार्थ सुद्धा विचारतो, रम्या हे काय केलंस तू? तर रम्या चिडून म्हणते, पार्थ तुला आठवत नाहीये का या काव्याने तुझ्याबरोबर काय केलंय, आठवते सगळं. तेव्हा पार्थ हा सुद्धा काव्याकडे रागारागाने पाहतो आणि रम्याला म्हणतो, रम्या मी काहीच नाही विसरलोय. 16 डिसेंबरला जे काही घडलंय, या मुलीने माझा जो विश्वासघात केलाय ना तो मी नाही विसरलोय. आणि तो काव्यावर चिडून म्हणतो, काव्या तुमची हिंमत कशी झाली हे सगळं करण्याची? तुम्ही काय येथे येऊन राहिलाय? तुम्ही आत्ताच्या आत्ता जा इथून. काव्याला मोठा धक्काच बसतो. मानिनी खूप दुःखी होते. काव्या ही पुढे येऊ लागते पार्थजवळ, तर रम्या या दोघांमध्ये हात ठेवते आणि पार्थ हा काव्याला म्हणतो, तुम्हाला सांगितलंय ना तुम्ही जा इथून, येथे नाही थांबायचं. रम्या खूप खुश होते. पार्थच्या शेजारी उभी राहते आणि म्हणते, ए काव्या, ऐकलं ना पार्थ काय बोललाय, निघ इथून, आत्ताच्या आत्ता निघायचं, असं म्हणून ती त्याला हात दाखवते. त्यामुळे काव्याला खूप वाईट वाटतं. पण तेवढ्यात रम्या ही भानावर येते. हा सगळा तिचा भास असतो, हे सगळं तिचं स्वप्न असतं आणि आता तेथे मानिनी आणि पार्थ नसतात, ते आरती घेऊन निघून गेलेले असतात. तेव्हा काव्या ही रम्याला विचारते, झालं का मॅडम स्वप्न पाहून? आणि तुमच्या मनात जे ना ते ओठांवर आणू नका बरं का, कारण असं काहीच होणार नाहीये. रम्या खूप चिडते आणि म्हणते, काव्या एक लक्षात ठेव, पार्थ तुझ्याशी बोललेला नाहीये आणि तो तुझ्याशी कधीच बोलणार नाही, तो तुझा कधीच होणार नाही. काव्या चिडून विचारते, मग काय तुझा होणार आहे का? रम्या चिडून म्हणते, ए माझ्याशी नीट बोलायचं. काव्या चिडून म्हणते, तुझ्याशी मी नीट बोलायचं असेल ना तर तू नीट वागायचं, पण ते तुला जमणार नाहीये आणि पार्थ देशमुख फक्त माझे आहेत आणि ते माझेच राहणार हे तू लक्षात ठेवायचं. रम्या चिडून म्हणते, ते तुझ्याशी साधं बोलत सुद्धा नाहीये आणि माझेच बोलतेस. काव्या चिडून म्हणते, ते माझ्याशी बोलत नाही, हाच तुझा प्रॉब्लेम आहे ना, मला फक्त 5 मिनिटं दे, पहा 5 मिनिटात ते माझ्याशी कसे बोलतील. रम्याला काही कळतच नाही. तेवढ्यात काव्याच्या मोबाईलवर एक मेसेज येतो. हा मेसेज पाहून काव्या खूप खुश होते आणि म्हणते, मला जे हवं होतं ना ते मला मिळालंय, आणि ती बाहेर निघून जाते. रम्याला कळतच नाही की काव्याचा काय प्लॅन आहे आणि ती इतक्या कॉन्फिडन्सने कसं काय म्हणतीये की पार्थ हे माझ्याशी फक्त 5 मिनिटात बोलतील. तर इकडे जीवाने त्याची डार्लिंग रिक्षा आणलेली असते आणि तो नंदिनीला ही रिक्षा दाखवत असतो. तेवढ्यात धनंजय बाहेर येतो आणि ही रिक्षा पाहून धनंजयला खूप राग येतो. धनंजय जीवाला जाब विचारतो, जीवा हे काय, तुझी हिंमत कशी झाली ही रिक्षा तेथे आणण्याची? तर जीवा म्हणतो, रिक्षाने आणणार तर काय करणार, तुम्ही मला घरात येऊ देत नाही, घरात थांबू देत नाही, मग काय मी रस्त्यावर झोपायचं का? आता हीच रिक्षा माझं घर आहे आणि मी याच रिक्षात राहणार आहे, येथे झोपणार, येथेच बसणार आणि माझ्या नंदिनीला मनवणार, तिच्याकडे याच रिक्षातून दिवसभर पाहत राहणार. नंदिनीला जबर धक्काच बसतो. धनंजय खूप चिडतो. तर नंदिनीची आई म्हणते, अरे वा जीवा जावई बापू, तुम्ही तर किती हुशार आहात, खरंच तुमची रिक्षा खूप सुंदर आहे, मला तर खूप आवडली. धनंजयला खूप राग येतो. तो तिला म्हणतो गप्प बस आणि गुड्डूला म्हणतो, ए गुड्डू, या चिमटीमध्ये त्याला उचल आणि जीवाला घराबाहेर हकलून दे. जीवा चिडून म्हणतो, हा गुड्डू मला चिमटीत उचलून बाहेर फेकणार आहे का? तर गुड्डू म्हणतो, जीवा भाऊ शांत व्हा, राग राग चिडचिड करू नका, तुमचे सासरेबुवा तुमच्यावर खूप चिडले आहेत. तेव्हा धनंजयला समजतं की हा गुड्डू सुद्धा जीवाबरोबर मिळालाय आणि तो म्हणतो, याचा अर्थ जीवाने या गुड्डूला सुद्धा आपली राम कहाणी सांगितली आणि त्याला सुद्धा आपलंसं करून घेतलं का? नंदिनीची आई म्हणते, वा जावई बापू, तुमचा हाच स्वभाव मला खूप आवडतो, तुम्ही सगळ्यांना आपलंसं करून घेता.
तेव्हा धनंजय चिडून म्हणतो, बस झालं त्याचं कौतुक. तर नंदिनीची आई म्हणते, बस काय झालं, तुम्ही त्याला आपलंसं करून घेत नाही आहात, त्याला घरात येऊ देत नाही, मग तो बाहेरच्या माणसांना आपलंसं करून घेतोय, त्यात त्याचं काय चुकलं? धनंजय चिडून म्हणतो, ए आत्ताच्या आत्ता तुझी रिक्षा घ्यायची आणि येथून निघायचं, रिक्षा येथे बंगल्याच्या आवारात नाही थांबली पाहिजे. तर नंदिनी ही धनंजय समोर हात जोडते आणि म्हणते, बाबा तुम्ही शांत व्हा. धनंजय चिडून म्हणतो, मी शांतच आहे, आधी याला येथून जायला सांग, याची ही नाटकं बंद करायला सांग. तर नंदिनी म्हणते, बाबा तुम्ही त्यांच्या तोंडाला तोंड देऊ नका, ते काही ऐकणार नाही आणि तुम्हाला हाय बीपीचा त्रास आहे, तुमचा बीपी वाढला ना तर तुम्हालाच त्रास होईल, तुम्ही प्लीज आतमध्ये जा. धनंजयचा नाईलाज होतो आणि तो आईबरोबर आतमध्ये निघून जातो. nandini jeeva कडे खूप रागारागाने पाहत असते. तर इकडे देशमुखांच्या घरी सगळे जेवायला बसलेले असतात. पार्थ समोर वसुआत्या आणि रम्या असते. वसुआत्या रम्याला इशारा करते, पार्थला काय हवंय नकोय ते पहा. रम्या उभी राहते आणि पार्थला विचारते, पार्थ तुला भाजी देऊ का? पार्थ म्हणतो, नको, मी माझं माझं घेईल. तेवढ्यात मानिनी तेथे येते आणि म्हणते, रम्या तू कशाला उठलीस, तू बस, मी पाहते त्याला काय हवंय नकोय. त्यामुळे रम्या खाली बसते. पार्थ मानिनीला विचारतो, आई बाकीचे सगळे कोठे आहेत, जेवायला का नाही आले? तर मानिनी त्याला विचारते, बाकीचे सगळे म्हणजे कोण, तुला काव्याबद्दल विचारायचंय का? पार्थ म्हणतो, नाही, मला बाबांबद्दल विचारायचंय. मानिनी सांगते, ते पिहूला पिकअप करायला गेलेत आणि तसंच फालुदा खाऊन येणार आहेत, ते काही जेवायला येणार नाहीये. मला वाटलं तू काव्याबद्दलच विचारतो की काय. तर वसू आत्या विचारते, पण ही काव्या कुठे गेलीये? रम्या सांगते, तिला एक मेसेज आला होता आणि ती उड्या मारत मारत घराबाहेर निघून गेली. मानिनी ही जाणून बुजून पार्थ जवळ येते आणि जोरजोरात काव्या काव्या कुठे गेलीस तू, काव्या काव्या असा आवाज देते. पार्थ चिडून म्हणतो, आई माझ्या कानाजवळ हे नाव घेऊ नको, हे नाव आणि ही व्यक्ती मला बिलकुल आवडत नाही, असं म्हणून पार्थ जाऊ लागतो. तर मानिनी त्याला थांबवते आणि म्हणते, अरे थांब, कुठे चाललाय, मी तुझ्या आवडीचं श्रीखंड बनवलंय, श्रीखंड तर खाऊन जा. आणि श्रीखंडाचं नाव घेताच लगेचच पार्थला आठवतं की लग्नानंतर जेव्हा पहिल्यांदा आपल्या घरात श्रीखंड बनलं होतं तेव्हा काव्या ही कशी अधाशासारखी हे श्रीखंड खात होती आणि त्याला हे खूप क्यूट वाटलं होतं. पण मला आता श्रीखंड खायचं नाही कारण ते काव्याला आवडतं असा विचार करून पार्थ जाऊ लागतो. आणि त्याच वेळेस काव्या ही घरामध्ये येते आणि तिच्या हातामध्ये चक्क एक सॉफ्ट टॉय असतं आणि हे बोक्यासारखंच दिसतं. हे पाहून सर्वांनाच आश्चर्य वाटतं आणि काव्या त्याला खूपच प्रेमाने लढीवाळपणे माझा बोकुडी माझा बोकुडी अशी हाक मारत असते. हे पाहून पार्थला मोठा धक्काच बसतो, कारण पार्थला माहिती आहे की काव्या त्यालाच देशमुखांचा बोक्या असं म्हणून चिडवायची आणि आता तिने हा वेगळाच बोक्या आणलाय. मानिनीला तिचं खूप कौतुक वाटतं.
पण रम्या आणि वसुआत्या मात्र खूप चिडतात आणि काव्याकडे रागारागाने पाहत असतात. काव्या या बोक्याला आपल्या हातात घेते, कवटाळते आणि म्हणते, हा देशमुखांचा बोक्या आहे, मी देशमुखांची मांजर आणि ह्या देशमुखांचा बोक्या, देशमुखांचा बोक्या किती क्यूट आहे ना, असं म्हणून ती त्याचे खूप लाड करते. हे सगळं पाहून पार्थला खूप राग येतो. तर वसुआत्या चिडून म्हणते, हा काय बालिशपणा आहे. तर नंदिनी सुद्धा जीवाला विचारते, जीवा हा काय बालिशपणा आहे? तर जीवा नंदिनीला म्हणतो, नंदिनी हा बालिशपणा नाहीये. जसं काही लोक आपल्याला जे हवंय ते मिळवण्यासाठी साम दाम दंडभेद हे सगळं वापरतात, तसंच मी जिद्द, चिकाटी, परिश्रम आणि जीवागिरी वापरणार आहे. नंदिनी विचारते, हे जीवागिरी काय? तर जीवा सांगतो, जीवागिरी मीच इन्व्हेंट केलंय. जीवागिरी म्हणजे मी तुला इमोशनल ब्लॅकमेल करणार नाही किंवा मी तुझ्यावर जबरदस्ती करणार नाही, तरीसुद्धा मी तुला माझ्या प्रेमात पाडणार, तुला मनवणार आणि इथून घेऊन जाणार. असं म्हणतात ना की कोणतीही गोष्ट सोडायची असेल किंवा कोणत्याही गोष्टीची सवय लावून घ्यायची असेल तर सलग 21 दिवस ती गोष्ट करावी लागते. आता मी तेच करणार आहे. सलग 21 दिवस मी या रिक्षात बसून तुझ्याकडे पाहत राहणार, म्हणजे तुला माझी सवय होईल, मग तू मला स्वीकारशील आणि आपण दोघे सुखाचा संसार करूया. नंदिनी खूप चिडते आणि म्हणते, जीवा मी तुम्हाला आधीसुद्धा सांगितलंय, हा काही सिनेमा नाहीये आणि या सिनेमातल्या गोष्टी खऱ्या आयुष्यात नाही लागू पडत. मी तुमच्या आयुष्यात कधीच परत येणार नाही, आपल्या दोघांचा संसार हा पुन्हा कधीच रुळावर येणार नाहीये, हे तुम्ही लक्षात ठेवा. असं म्हणून नंदिनी ही रागारागाने जाऊ लागते. गुड्डू जीवाला म्हणतो, तुमच्या लुगाईचं तुमच्यावर प्रेमच नाहीये. जीवा म्हणतो, तिचं माझ्यावर खूप प्रेम आहे आणि मी तुला हे सिद्ध करून दाखवतो. जर तिचं माझ्यावर प्रेम असेल ना तर ती मागे वळून पाहिल. आणि जीवा हा अगदी फिल्मी स्टाईलने पलट पलट असं म्हणतो आणि नंदिनी ही चक्क पलटून पाहते, वळून पाहते. त्यामुळे जीवाला खूप आनंद होतो. गुड्डूचा सुद्धा विश्वास बसतो की खरंच नंदिनीचा त्याच्यावर प्रेम आहे. जीवा आणि नंदिनी एकमेकांकडे पाहत असतात आणि आपला जीवा उर्फ शाहरुख शाहरुख सारखी एकदम ॲक्शन करतो आणि नंदिनीला फ्लाइंग किस देतो. त्यामुळे नंदिनी ही रागारागाने तेथून निघून जाते. गुड्डू म्हणतो, खरंच जीवा भाऊ, तुमच्या नंदिनीचं तुमच्यावर खूप प्रेम आहे आणि तुमची प्रेम कहाणी नक्कीच यशस्वी होणार आहे. त्यामुळे जीवासुद्धा खुश होतो. तर इकडे काव्या ही आपल्या बोक्याचे लाड करत असते. ती डायनिंग टेबलजवळ येते आणि पार्थला चिडवण्यासाठी हटकून या बोक्याचे खूप लाड करते आणि म्हणते, तू देशमुखांचा बोक्या, मी देशमुखांची मांजर आणि हा देशमुखांचा बोक्या माझा होता, माझा आहे आणि माझा राहणार आहे, हे सगळ्यांनी लक्षात ठेवायचं. असं म्हणून ती रम्या आणि वसुआत्याला ठणकावून सांगते. मानिनी म्हणते, अरे वा, तुझा बोक्या किती क्यूट आहे ना, किती छान आहे. रम्या आणि वसुआत्याला खूप राग येतो.
पार्थ मात्र चिडतो, कारण त्याला माहीत असतं की देशमुखांचा बोक्या तर मी होतो आणि काव्या मला असं म्हणायची आणि आज ही दुसरा बोक्या घेऊन आली आहे, म्हणून त्याचा जळफळाट होतो आणि तो रागारागाने तिथून उठून जाऊ लागतो. तर काव्या म्हणते, गुड नाईट देशमुखांचा बोक्या. तर पार्थ ओके गुड नाईट असं तिला उत्तर देतो. त्यामुळे घरातील सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. वसुआत्या आणि रम्या खूप चिडतात. मानिनी खुश होऊन हसू लागते तर काव्यासुद्धा हसू लागते. पार्थ तिच्याकडे एकदम आश्चर्याने पाहतो की शेवटी हिने मला तिच्याशी बोलायला लावलंच, उत्तर द्यायला लावलंच. काव्याला खूप आनंद झालेला असतो आणि सगळ्यांना कळतं की काव्याचा खरा बोक्या, देशमुखांचा बोक्या हे सॉफ्ट टॉय नाहीये तर पार्थ आहे. इकडे नंदिनीच्या घराबाहेर जीवा गुड्डूला सांगतो की आता मी सोशल मीडियाचा वापर करून माझ्या बायकोला परत मिळवणार आहे, तिला मनवणार आहे. आणि तो एक व्हिडिओ शूट करू लागतो, व्लॉग शूट करू लागतो आणि तो म्हणतो, हॅलो फ्रेंड्स, मी आहे जीवा देशमुख आणि पुढील 21 दिवस मी रोज माझी जर्नी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. मला माझ्या बायकोला मनवायचं आहे, ती माझ्यावर रुसली आहे आणि 21 दिवस मी तिला मनवतो की नाही हेच तुम्हाला मी दाखवणार आहे आणि कसं कसं मी काय करणार त्यामध्ये मला सुद्धा तुमचा सपोर्ट पाहिजे माझ्या बायकोला मनवायला. असं म्हणून जीवाचा व्हिडिओ शूट होतो, त्याचा व्लॉग सुरू होतो. तर इकडे मानिनी आणि काव्या या दोघी मस्त बसलेल्या असतात. काव्या आपल्या सॉफ्ट टॉयचे बोक्या देशमुखचे खूप लाड करत असते. तर मानिनी तिला म्हणते, मला तुझा हा बोक्यासुद्धा खूप आवडलाय आणि देशमुखांचा तो दुसऱ्या बोक्यासुद्धा खूप आवडतो. हे ऐकून काव्याला आनंद होतो. मानिनी तिला म्हणते, जसं तू या बोक्याला जवळ घेतलंय ना तसं तुझा दुसरा बोक्यासुद्धा तुझ्या जवळ घेईल आणि तू सुद्धा त्याला असंच जवळ घेशील. हे ऐकून काव्या खूप लाजते. मानिनी तिला म्हणते, मला तू सुद्धा खूप आवडू लागलीये. तर काव्याला आश्चर्य वाटतं. काव्या विचारते, मी ही म्हणजे? मानिनी तिला सांगते, तुझं हे बदललेलं रूप मला खूप आवडतंय. जेव्हा तू लग्न करून या घरात आली होती तू या घरातील कोणालाच आपलं मानत नव्हती, तू वेगळंच वागायची, प्रत्येक गोष्टीत चिडचिड करायची, छोट्या छोट्या गोष्टींना सुद्धा मोठा प्रॉब्लेम बनवायची. परंतु आता तू बदललीये, आता तू सगळ्यांना आपलंसं करून घेतीये. तुझ्यासमोर कोणताही प्रॉब्लेम आला तरी तू त्याला बाहेर कसं पडायचं याचा प्रयत्न करते, नवीन नवीन पर्याय शोधून काढते, चिडचिड करत नाही, रागराग करत नाही. आणि ही नवीन काव्या मला खूप आवडतीये. तू तर डॅशिंग आधीपासूनच होती, पण तू आधी काय करायची, कोणताही प्रॉब्लेम आला की त्याचा हात पिरगळायची. पण प्रॉब्लेम हे प्रेमाने सुद्धा सॉल्व्ह करता येतात, समजूतदारपणाने सॉल्व्ह करता येतात, हे तू तुझ्या नंदिनी ताईसारखं शिकलीये. ते पाहून मला खूप बरं वाटतंय आणि तू प्रयत्न करत राहा, एक ना एक दिवस नक्कीच तू पार्थचं प्रेम पुन्हा एकदा जिंकशील आणि तुमच्या दोघांचा संसार हा पुन्हा एकदा सुरू होईल, आनंदाचा होईल. काव्याला खूप आनंद होतो.
काव्या मानिनीला म्हणते, आणि तुम्ही सुद्धा मला खूप सपोर्ट केलाय. 16 डिसेंबरला जे काही घडलं त्यानंतर एखादे दुसरे सासू सासरे असते तर त्यांनी मला झिडकारलं असतं, पण मानिनी काकू तुम्ही आणि विक्रम काकांनी मला आपलंसं करून घेतलं, मला खूप सपोर्ट केला, तुम्ही माझ्या आईसारख्याच आहात असं म्हणून काव्या चक्क मानिनीला आई अशी हाक मारते. त्यामुळे मानिनीला खूप आनंद होतो, तिच्या डोळ्यात पाणीच येतं, ती इमोशनल होते आणि या दोघी एकमेकींना जवळ घेतात. या दोघींचं बोलणं सुरू असतं तेवढ्यात त्यांना जीवाचा आवाज येतो. मानिनी विचारते, जीवाचा आवाज कुठून येतोय? तर पिहू तेथे येते आणि ती मोबाईलवर जीवाचा व्लॉग पाहत असते. मानिनी विचारते, तू जीवाचा व्हिडिओ पाहतेस का? पिहू सांगते, हो, जीवा दादाने आता नंदिनी वहिनीला मनवण्यासाठी आपला व्लॉग सुरू केलाय आणि तो रोज आपली जर्नी शेअर करणार आहे असं म्हणून ती या दोघांना हा व्लॉग दाखवते. पण मानिनीला काही समजतच नाही की हे व्लॉग नेमकं काय आहे. काव्या तिला समजावून सांगते, मानिनी काकू याचा अर्थ आता जीवा रोज आपली जर्नी शेअर करणार आहे की नंदिनी ताईला मनवण्यासाठी तो रोज रोज काय करणार आहे तो सगळे एक व्हिडिओ बनवणार आणि सोशल मीडियावर शेअर करणार. आजकाल सगळे सोशल मीडिया वापरतात, तुम्हाला सुद्धा आता हाय टाईम आहे, तुम्ही सुद्धा सोशल मीडियावर यायला हवं, सोशल मीडिया वापरायला हवं. तर मानिनी त्यांना सांगते, नाही बाई, माझ्या सगळ्या मैत्रिणी सोशल मीडियावर आहे, पण मला ते काही जमत नाही, कोणत्या वेबसाईटवर जाईल, अकाउंट उघडेल. काव्या म्हणते, तुम्हाला काही कोणत्या वेबसाईटवर जाऊन अकाउंट उघडायची गरज नाहीये, आम्ही तुम्हाला सगळं सेटअप करून देऊ, तुम्ही टेन्शन घेऊ नका. तर पिहू चिडून म्हणते, तुमच्या दोघींच्या बडबडीमध्ये माझा व्लॉग पाहायचा राहून गेला, मी जाते माझ्या रूममध्ये असं म्हणून ती व्लॉग पाहायला निघून जाते. तर मानिनी म्हणते, आता कसा व्हिडिओ पाहायचा? काव्या तिला तिच्या मोबाईलवर हा व्लॉग दाखवते आणि जीवा काय काय बोलतोय, काय काय करतोय हे सगळं या दोघी पाहू लागतात आणि खूप खुश होतात. तर फ्रेंड्स, एकूणच lagnanantar hoilach prem या मालिकेचा आजचा एपिसोड खरंच खूप भारी होता. काव्या ही आपल्या बोक्या देशमुखला घेऊन आली आहे आणि खरंच हा बोक्या देशमुख जेवढा क्यूट होता तेवढीच काव्यासुद्धा क्यूट दिसत होती आणि पार्थचे एक्सप्रेशन, त्याचं काव्याच्या प्रती असलेलं प्रेम आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. हे सगळं पाहायला खूप मजा आली, पण त्यापेक्षा जास्त मजा आली जीवाची. जीवा जे काही करतोय ते एकदम भन्नाट करतोय. त्याची डार्लिंग रिक्षा आणि गुड्डू बरोबरची त्याची केमिस्ट्री हे सगळं सुद्धा खूप भारी जमून आलंय. प्रेक्षक ही मालिका एन्जॉय करतील एवढं मात्र नक्की. म्हणजेच आता या मालिकेत आपल्याला ड्रामा तर पाहायला मिळतोय, पण त्याचबरोबर कॉमेडीसुद्धा पाहायला मिळते आणि हे ड्रामा प्लस कॉमेडीचं मिश्रण खूपच छान जमून आलंय हे मात्र खरं. आजचा एपिसोड तर भारी होता, पण या मालिकेचा पुढचा एपिसोड आणखीन भारी असणार आहे. एकानंतर एक जबरदस्त ट्विस्ट येणार आहे. मग यापुढे नेमकं काय घडणार आहे? तर फ्रेंड्स, पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू.
की हा जीवाचा व्लॉग नंदिनीसुद्धा पाहणार आणि नंदिनीला समजणार की चक्क जीवा आता सोशल मीडियावर आपली रोजची जर्नी टाकणार आहे, त्यामुळे तिलाही आश्चर्याचा धक्काच बसेल. आणि आता जीवा काही हार मानणार नाही, तो मला मनवून राहणारच हे नंदिनीला सुद्धा समजणार. तर पिहू ही पार्थला जीवाचा हा व्लॉग दाखवणार की आता जीवा नंदिनीला मनवण्यासाठी काय काय करतोय आणि तो रोज आपली जर्नी शेअर करणार आहे. पार्थला सुद्धा आश्चर्य वाटणार. आणि मानिनीला या सोशल मीडियाबद्दल काहीच समजत नसेल, या व्लॉगबद्दल काहीच समजत नसेल. काव्या तिला समजावून सांगणार, काकू आता लवकरच नंदिनी ताईला जीवा मनवणार आणि या घरामध्ये घेऊन येणार, तुम्ही काळजीच करू नका. आणि पार्थ देशमुख तर म्हणतीलच, त्यांना तर मी मनवणारच आहे आणि आमच्या सगळ्यांचा संसार सुखाचा होईल, हे दुःखाचे गडद ढग निघून जातील आणि आनंदाचा वर्षा होईल एवढं मात्र नक्की. पार्थ हे सगळं ऐकणार. म्हणजे आता lagnanantar hoilach prem या मालिकेत लवकरच ज्या जोड्या या चुकीने बनल्या होत्या त्या जोड्या आता परफेक्ट बनणार आहे. मालिकेच्या सुरुवातीपासून आपण तेच पाहतोय की काव्या आणि पार्थ या दोघांचं लग्न झालं, जीवा आणि नंदिनीचं लग्न झालं, पण ते एकमेकांबरोबर कधीच खुश नव्हते. आणि जेव्हा हा खुलासा झाला की काव्या आणि जीवाचं एकमेकांवर प्रेम होतं, त्यानंतर तर मालिकेत एक खूप मोठं वादळ आलं आणि या दोन्ही जोड्या एकमेकांपासून तुटल्या. पण आता ते पुन्हा एकदा एकत्र येणारे एवढं मात्र नक्की. पार्थला मनवण्यासाठी काव्या जे काही प्रयत्न करतीये ते नक्कीच यशस्वी होतील, कारण पार्थचं काव्यावर खूप प्रेम आहे. आता तो थोडा चिडलाय, पण एक ना एक दिवस तो नक्कीच काव्याला माफ करेल आणि या दोघांचा सुखी संसार पुन्हा सुरू होईल हेही आपल्याला पाहायला मिळेल. तर दुसरीकडे नंदिनी सुद्धा जीवावर खूप प्रेम करते आणि आता जीवाचा सुद्धा जीव तिच्यात जडलाय आणि तो जे काही करतोय त्याची ही कॉमेडी पाहायला, त्याचे प्रयत्न पाहायला खूपच मजा येते. लवकरच पार्थ आणि नंदिनी या दोघांचाही राग निघून जाईल आणि दोघे आपापल्या जोडीदाराला स्वीकारतील आणि सुखाचा संसार करतील. तर फ्रेंड्स, तुम्हाला सुद्धा lagnanantar hoilach prem ही मालिका आवडते ना? काव्या आणि जीवा जे काही करताय ते पाहायला तुम्हाला आवडतंय ना? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. म्हणजेच lagnanantar hoilach prem या मालिकेचे सगळे नवीन नवीन अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. खूप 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 धन्यवाद.